जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल योजना देण्यात यावी, रिपब्लिकन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांची जालना महानगरपालिका आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. आज दिनांक एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल योजना देण्यात यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दिव्यांगांसाठी योजना राबवत आहे, मात्र स्थानिक पातळीवर प्रशासनानं या योजनेची अंमलबजावणी करत नसल्यानं ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी खंत व्यक्त केली आहे. येत्या सहा एप्रिल रोजी सकल दिव्यांग समाजाच्या सामाजिक संघटनेचा मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यासाठी यशस्वी करण्यासाठी आम्ही सहकार्य करणार असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी सांगितलंय. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुरे, राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे आदींची उपस्थिती होती.
दिव्यांग सा- जेवढी म- हे आहे, दिव्यांगाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं ज्या पद्धतीनं योजना जाहीर केल्यात, केंद्र सरकारनं ज्या योजना जाहीर केल्या, त्या योजनामध्ये अपंगांना जो न्याय द्यायला पाहिजे होता त्या- त्या असलेल्या जी आरची, असलेल्या तरतुदीची अंमलबजावणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या मार्फत जिल्हाधिकारी, सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी वेळेवर करत नाहीत. खरं पाहिलं तर यांच्यामध्ये दिव्यांगांना काही ब- व्य- व्यवसायासाठी सुद्धा य- पैशाची तर व्यवस्था आहे, त्यांना घराची सुद्धा व्यवस्था आहे, त्यांना प्रत्येक ठिकाणी नोकरीच्यासाठी संधी द्यावं, त्याचं आरक्षण आहे, याची अंमलबजावणी होत प्रखरपणे होत नाही. आणि क- एवढे पात्र असलेले अप- अपंग, त्या जी आर प्रमाणे पात्र असलेले आ- अपंग जे मंडळी जी आहे, मग काही पायाना शारीरिक आहेत, काही डो- बौद्धिक आहेत, जे जे जसं अपंग जाहीर झाले त्याप्रमाणे त्यांची संधी त्यांना कायद्यामध्ये तरतूद असूनही मिळत नाही. माझी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की यांची तो त्वरित अंमलबजावणी करावा आणि या लोकांना घरकुलांचा दोन हजार बावीसला एक घरकुल देण्याची एक योजना आलेली आहे आणि त्या घरकुल योजनेमध्ये अपंगाचं तरतूद आहे की अपंगाला जमीन विकत घेऊन महापालिकेच्या हद्दीत द्यावा, घरं द्यावा, ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये घरं द्यावा आणि घरकुल योजनेमध्ये त्यांना अ, जसं ग- पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल देते तसं अपंगाच्या बाबतीमध्ये घरकुल देण्याची एक योजना आहे आणि ही त्यांना द्यावा. जालन्यामध्ये अपंगांना घर देण्यासाठी अ, मा- महापालिके खांडेकर साहेबांनी जास्त प- पुढाकार घ्यावा, जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांनी सुद्धा पुढाकार घ्यावा आणि यांचा जो मेळावा आहे त्या मेळाव्याला माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शुभेच्छा आहेत. त्यांचा मेळावा यशस्वी करण्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि हे सर्व पदाधिकारी, यात मुळे साहेब तुम्ही स्वतःच आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, आपण सर्व चांगले आहेत. त्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत.